नमस्कार, मी सुजाता कोरकर आणि हा माझा ग्रुप. आज रक्षाबंधन. रक्षाबंधनच्या निमित्ताने मी हे सांगू इच्छिते की आज सफाई कामगारांना राखी बांधून आम्ही त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करत आहोत. ते समाजाच्या आरोग्याची रक्षा करतात आणि हे काम खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आम्ही त्यांना खूप धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर त्यांना विनंती आहे की समाजातील वाईट विचारांचे निर्मूलन पण त्यांनी करावे. Thank you.
बहन का प्यार, ये खुशियों का त्योहार है। भाई बहन का प्यार, ये खुशियों का त्योहार। राजकुमारी बहना है और भैया राजकुमार है भाई।